बराबर तो कर, सामने कर सामने देखो प्रभाग क्रमांक एक पिंपरी अनवर नाला एक आदिवासी वस्ती आहे आणि त्या वस्तीतले जे रहिवाशी मोहनभाऊ किशोर भाऊ आणि आमचे सहकारी यसुफभाई पुढारी त्याचप्रमाणे बोगीलाल हाजी मुशा सुलतानभाई आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केली होती की हा भाग अत्यंत दुर्लक्षित भाग आहे आणि ह्या लोकांना कुठल्याही सोयीसुविधा नाही तर आपण इथे गटारी आणि काँक्रीट रस्त्यांची व्यवस्था करून द्यावी तर त्या अनुषंगाने मी आपल्या धुळे महानगरपालिकेच्या इतिहासात पहिल्यांदा ठक्कर बाप्पा ह्या योजनेतून दोन कोटी रुपये मंजूर करून आणलेले होते आणि त्याचा आज काम इथे अनवर काठी जी आदिवासी समाजाची जी वस्ती आहे तिथे एक मोठा हायमास्क लावून आणि काँक्रीट रस्ते आणि कॉन्क्रीट गटारीचा कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे या प्रसंगी माझ्यासोबत आमची महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम तसेच मलेखा मॅडम आमचे नगरसेवक आमिर पठाण अनिसभाई शाह फैसल पैलवान आणि प्यारेलालबाई पिंजारी इकबालबाई शाह अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत